नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सगळे फार्म हाऊसला चाललेले असतात. काव्या म्हणते, पार्थ दहा मिनिटं झाली आहेत, कधी येणार आहे तुमचं फार्म हाऊस? पार्थ म्हणतो, हे काय आता राईट टर्न घेतलं की आलंच. जीवा थोडा विचार करतो आणि जीवा सगळ्यांना म्हणतो, तुम्ही एक काम करा ना, इथे नाक्यावरती छान गरमागरम भजी मिळतात, तुम्ही जा आणि ती भजी खा, मी गाडी घेऊन पुढे होतो, तुम्ही तिघं मागून या. पार्थ म्हणतो, जीवा हे काय बोलतोयस तू? अरे सकाळीच नंदिनीने छान पोहे केले होते ना आणि तेच खाऊन निघालोय आपण, मग हे भजी वगैरे कशाला? जीवा म्हणतो, तुम्हाला कळत नाहीये का, आज माझा वाढदिवस आहे, मला असं वाटतं की तुम्ही माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यावं, म्हणून मी तुम्हाला म्हणतोय ना की जा उतरा, म्हणजे माझ्या नकळत काहीतरी गिफ्ट वगैरे घ्या म्हणून सांगतोय, हिंट देतोय तुम्हाला. काव्या म्हणते, जीवा तुम्हाला काय माहिती हो, अहो आम्हीच सगळे गिफ्ट आधी घेऊन ठेवले असतील आणि तुम्हाला हे सुद्धा माहिती नसेल की तुम्ही तिथे पोहोचण्याआधी तुमच्या रूममध्ये सगळी अशी सजावट केली असेल, गिफ्ट्स ठेवले असतील, हो ना, असं असू पण शकतं ना. जीवा घाबरतो आणि त्याला आपण आधी गिफ्ट ठेवले होते, रूम डेकोरेट केली होती हे आठवतं आणि तो गप्प होऊन जातो. जसं जसं फार्म हाऊस जवळ येतं तसं जीवाचं टेन्शन वाढत गेलेलं असतं. तर इकडे वसू मानिनीला म्हणते, मानिनी आज चान्स मिळालाय ना, मग आराम करून घे. मी तर म्हणते ना, रम्याला विचारते की तू किती वाजता ऑफिसवरून येशील आणि त्याप्रमाणे आम्ही स्वयंपाक करू. किती राबशील ग तू, आम्ही आहोत ना, आम्ही करून घेतो. आज तू उठायचं नाही, आज तू फक्त आराम करायचा आहे. मानिनी म्हणते, ताई मी नेहमी आराम करत असते आणि तसंही आज घरात कमी माणसं आहेत, ते चौघंही या घरात नाही आहेत, हे जेवायला नाही आहेत, मिथुन भाऊजी नाही, आपण आज इनमिन चार जणी आहोत घरात. वसू म्हणते, हो ना गं, माझ्या डोक्यातून सारखं ते जातच आहे, ते चौघं जण वाढदिवस साजरा करायला गेलेत. पण अगं वाढदिवस साजरा करायला गेलेत पण त्यांच्या आतून सगळं जाईल ना. मानिनी म्हणते, वसुताई असं का बोलताय, आता सगळं चांगलं होतंय ना, मग निगेटिव्ह का बोलताय? वसू म्हणते, मानिनी मी निगेटिव्ह नाही बोलत आहे, मला जे दिसतंय ते मी बोलते. अगं काव्याने अजूनही पार्थला नवरा म्हणून एक्सेप्ट केलेलं नाहीये. त्या दिवशी ती ओघाओघात बोलून गेली होती की पार्थ माझा नवरा आहे, हे तुझ्या लक्षात आलं ना? मानिनी म्हणते, हो माझ्या लक्षात आलं, पण ताई कधी कधी ओघात बोलून गेलेल्या गोष्टीसुद्धा खऱ्या होतात, आपण त्यांना थोडा वेळ देऊ, सगळं छान होणार आहे. माझं मन मला सांगते हा वाढदिवस त्यांच्या चौघांमधलं इक्वेशन नक्कीच बदलून टाकेल. मी ठरवले, मी माझ्या मुलांच्या बाबतीत आता पॉझिटिव्ह विचारच करणार आहे. आणि ताई मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या मुलीच्या बाबतीत आता पॉझिटिव्ह विचार करायला हवा, कराल ना? वसू विचारते, म्हणजे काय? मानिनी म्हणते, ताई आपल्या घरी एक जण येणार आहेत आणि ते रम्यासाठी स्थळ घेऊन येत आहेत, तुम्ही एकदा प्लीज तिच्याशी एकदा बोलून बघा. म्हणजे कसं आहे ना, वसू खूप भडकते, वसू मानिनीचं काहीच बोलणं ऐकून घेत नाही आणि ती ताडकन उभी राहते आणि म्हणते, झाली तुमची नाटकं पुन्हा सुरू? मानिनी हे सगळं का करताय तुम्ही पुन्हा पुन्हा?
आधी विक्रम तिच्यासाठी स्थळ घेऊन आला होता आणि आता तू तू मागे लागली आहेस. अगं रम्याने स्पष्टपणे सांगितलंय ना, तिला लग्न करायचं नाहीये आणि माझ्या मुलीच्या लग्नाची काळजी करायला मी इथे जिवंत आहे. तू तुझ्या मुलांच्या लग्नाची काळजी कर. वसू तंतन तिथून निघून जाते. मानिनी स्माईल करत म्हणते, वसुताई मी तेच करते, माझ्याच मुलांच्या लग्नाची काळजी करते. तर इकडे गाडीत जीवा थोडा विचार करतो आणि पार्थला म्हणतो, दादा तुम्ही एक काम करा, तुम्ही तिघं इथे उतरा, मी गाडी घेऊन जातो, पेट्रोल भरतो आणि मग आपण फार्म हाऊसवर भेटू. पार्थ म्हणतो, वेडायस का तू, पेट्रोल वगैरे कशाला? जीवा म्हणतो, दादा इतका छान पाऊस पडतोय, आपण काय फार्म हाऊसवरच पडून राहणार आहोत का दिवसभर? जरा फिरू, मजा करू आणि त्यासाठी गाडीत पेट्रोल तर लागेलच ना. पार्थ म्हणतो, अरे वा जीवा, लग्न झाल्यापासून फार जबाबदार झालायस तू. आणि विसरू नकोस, मी तुझा मोठा भाऊ आहे. सकाळीच गाडीची टाकी फुल करून घेतली. थोड्या वेळाने ते सगळे फार्म हाऊसवर पोहोचतात. जीवा घाईघाईने गाडीतून खाली उतरतो आणि तो धावत आपल्या रूमकडे जातो. काव्या, पार्थ, नंदिनी हे सुद्धा गाडीतून खाली उतरतात. नंदिनी म्हणते, काय झालं, हे एवढं धावत घाईने आत का गेले असतील? काव्या म्हणते, कळेल, सगळं कळेल, चला ना आतमध्ये जाऊ, आत गेल्यावर आपल्याला सगळं कळेल, चला. ते तिघंही धावत आतमध्ये जातात. इथे जीवा आपल्या रूमपर्यंत पोहोचतो. तिथे मिथुन रूमच्या बाहेर उभाच असतो. जीवा म्हणतो, काका तू आत नाही गेलास? मिथुन त्याचा हात धरतो आणि त्याला रूममध्ये घेऊन जातो. तर काव्या, पार्थ, नंदिनी जीवाच्या रूमकडे जात असतात. काव्या मनात म्हणते, आता चला, रूमकडे गेल्यावरती सगळ्यांना सगळंच कळेल. काव्या खूप खुश असते. ते सगळेजण रूमकडे जातात. तर इकडे मानिनीला भेटायला गुरुजी आलेले असतात. मानिनी गुरुजींशी बोलत असते आणि तेवढ्यात तिथे वसू येते. वसू विचारते, गुरुजी तुम्ही मानिनीच्या माहेरकडचे गुरुजी ना? आज कसे काय आलात? सहजच आलात ना? मानिनी म्हणते, नाही ताई, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की आपल्या घरी रम्यासाठी कोणीतरी स्थळ घेऊन येणार आहेत, ते हेच आहेत, ते रम्यासाठी छान स्थळ घेऊन आलेत. वसू डायरेक्टली गुरुजींच्या तोंडावर बोलते. वसू म्हणते, गुरुजी कसं आहे ना, रम्याने ठरवले तिला करिअरवरती फोकस करायचे, हे लग्न, संसार, मूल बाळ, नवरा हे सगळं तिला आत्ता तरी नकोय, इतक्यात तिला गुंतायचं नाही, तिने स्पष्टपणे सांगितले. नाही म्हणजे मला माहिती आहे काही लोकांना तिच्या लग्नाची फार घाई झाली आहे, पण शेवटी मी तिची आई आहे ना, जोपर्यंत रम्या स्वतःहून तयार होत नाही, माझं मन मानत नाही, तोपर्यंत कशाला लग्नाची घाई करायची. मानिनी म्हणते, अहो ताई तुम्ही एकदा प्रयत्न तरी करून बघा, विचार तरी करून बघा. वसू म्हणते, अगं मला आत्ता आठवलं, विक्रमने मला प्रॉपर्टीचे पेपर्स बघायला सांगितले होते, मी पटकन बघून आले हा. आणि हो, जाता जाता तुम्हाला एक सांगायचं राहिलं, कितीही सोन्यासारखं स्थळ असलं ना तरी मला आता हा विषय नकोय. सॉरी हा गुरुजी, मला आता निघावं लागते, चालू दे तुमच्या दोघांचं. वसू तिथून निघून जाते. मानिनी वसूच्या वतीने गुरुजींची माफी मागते.
गुरुजी म्हणतात, मानिनी तू फक्त इथे रम्याला स्थळ बघण्यासाठी मला बोलवलं नाहीस, तुझ्या मनात वेगळी काळजी आहे आणि त्यासाठी तू मला इथे बोलवलंयस. मानिनी लक्षात आहे ना, मी फक्त पत्रिका नाही वाचत तर मी चेहरेसुद्धा वाचतो. विचार मानिनी, तुझ्या मनात काय आहे ना सगळं विचार. मानिनी म्हणते, गुरुजी पार्थ आणि जीवाबद्दल मला विचारायचं होतं, तुम्ही एकदा त्यांची पत्रिका बघता का? गुरुजी म्हणतात, दे बघतो. मानिनी त्या दोघांच्या पत्रिका दाखवते. मानिनी विचारते, गुरुजी पार्थ आणि जीवाच्या आयुष्यामध्ये सगळं नीट आहे ना? गुरुजी म्हणतात, कठीण आहे. मानिनीचं टेन्शन वाढतं. मानिनी विचारते, कोणाचं, पार्थचं की जीवाचं? गुरुजी पुन्हा एकदा पत्रिका बघतात. तर इकडे मिथून जीवाला रूममध्ये घेऊन येतो. रूममध्ये सजावट नसते, गिफ्ट्स नसतात, काहीच नसतं. आणि त्याच्या मागोमाग काव्या, पार्थ आणि नंदिनी सुद्धा तिथे येतात. काव्याच्या पायाखालची जमीन सरकते. तिकडे काहीच नाहीये हे बघितल्यावरती तिला धक्का बसतो. काव्या ती सगळी चकाचक रूम बघते आणि तिला आठवतं की मागच्या वेळेस जीवा आणि ती आले होते तेव्हा इकडे सगळी सजावट केली होती. तिचे आणि जीवाचे फोटो लावले होते, खूप गिफ्ट्स ठेवले होते. पण आता तसं काहीच नाहीये. जीवालाही प्रश्न पडलेला असतो की इथे सगळं ठेवलेलं गेलं तरी कुठे? तो सगळी रूम बघत असतो. पार्थ विचारतो, जीवा अरे एवढा धावत पळत आलास रूममध्ये, एवढं काही शोधतो काहीच तू रूममध्ये? मिथून म्हणतो, काय रे जीवा, किती घाण होती तुझ्या रूममध्ये, साफ करता करता नाकी नऊ आले. जीवा रूमचा काना कोपरा चेक करत असतो. जीवा मनात म्हणतो, इथे तर माझे आणि काव्याचे फोटोज होते आणि डेकोरेशन केलं होतं, सगळं गेलं तरी कुठे? मिथून काकाने तर काढलं नसेल ना? तो मिथूनकडे बघायला लागतो. मिथून म्हणतो, काय रे जीवा, असं काय बघतोय माझ्याकडे? जीवा म्हणतो, नाही काही नाही. नंदिनी विचारते, जीवा काय झाले, काय शोधताय तुम्ही आणि एवढे धावत पळत इथे का आलात? जीवा काहीच उत्तर देऊ शकत नाही. काव्या विचारते, या फार्म हाऊसवरती शेवटचं कोण आलं होतं? पार्थ विचारतो, म्हणजे तुम्हाला नक्की म्हणायचं तरी काय आहे? काव्या म्हणते, नाही मला फक्त असं विचारायचं होतं की इथे शेवटचं कोण आलं होतं. मी असं सहजच विचारलं होतं. छान आहे तुमचं फार्म हाऊस, पण तरीही कोणी याबद्दल काहीच बोललं नव्हतं, उल्लेख सुद्धा केला नव्हता, म्हणून विचारलं शेवटचं कोण इथे येऊन गेलं होतं? पार्थ म्हणतो, कोणी आलं नाही आलं ना तरी जीवा इथे न चुकता येत असतो. या फार्म हाऊसचे इंटेरियर डिझाईन सगळं जीवाने केले. म्हणजे इथे कुठल्या गोष्टी असाव्यात नसाव्यात हे सगळं त्यानेच बघितलेलं आहे. त्याचं या फार्म हाऊसवरती विशेष प्रेम आहे आणि मला असं वाटतंय की शेवटचं जीवाच येऊन गेला असेल इथे. हो ना जीवा, तूच आला होतास ना? काव्या विचारते, म्हणजे जीवा येऊन गेल्यानंतर इथे कोणीच आलं नव्हतं का? मिथून म्हणतो, कोणी कसं काय इथे येणार? तुमच्या लग्नामुळे इथे कोणाला येण्यासाठी चान्सच मिळाला नाही. नशीब आज तरी इथे आलोय आपण. आज आपल्या जीवाचा वाढदिवस आहे ना, म्हणून तरी संधी मिळाली आहे. नंदिनी म्हणते, खरंच फार्म हाऊस खूप सुंदर आहे. मिथून म्हणतो, चला मी तुम्हाला सगळं फार्म हाऊस दाखवतो. पार्थ नंदिनी मिथून सोबत जातात आणि काव्या तिथेच उभी असते. जीवा बाहेर पडणार तेवढ्यात काव्या त्याचा हात धरते.
काव्या जीवाला विचारते, जीवा कुठे सगळं? आपले गिफ्ट्स, आपल्या सगळ्या आठवणी कुठे कुठे लपवून ठेवलंय सगळं तू? जीवा ओरडतो. जीवा म्हणतो, हळू बोल जरा, कोणीतरी ऐकेल. काव्या म्हणते, ऐकू देत, मला काही फरक पडत नाही. अरे मला वाटलं होतं की आपल्याला कोणाला काही सांगावंच लागणार नाही, सगळे बघतील आणि सगळ्यांना सगळं कळेल, पण हे गेलं तरी कुठे? जीवा म्हणतो, मला काय माहिती कुठे गेले ते. काव्या म्हणते, तुला माहिती कसं नाहीये? तुला सगळं माहिती आहे, त्यासाठीच तर धावत पळत तू इथे आलास ना? जीवा म्हणतो, आलो मी धावत पळत, पण माझ्या मागे मागे तुम्ही आलात ना? काव्या, तुला माझ्यावर विश्वास ठेवायचा तर ठेव, नाही तर नको ठेवूस, पण हे सगळं अचानक कुठे गायब झालं हे काला मलाच काही माहिती नाहीये. जीवा तिथून बाहेर जातो आणि काव्या त्याच्या मागे तंतरत जाते. तर इकडे गुरुजी पत्रिका बघतात आणि मानिनीला म्हणतात, खूप गुंता आहे जीवाच्या मनात, खूप गुंता चालू आहे आणि हा गुंता तेव्हाच सुटेल जेव्हा तो त्याच्या मनातलं काव्य बोलून दाखवेल. मानिनी विचारते, नेमकं असं दुःख काय आहे त्याला? गुरुजी म्हणतात, कळेल, सगळं कळेल, जिला कळायचंय तिलाच कळेल, जिने त्याचा हात धरलाय तिलाच कळेल आणि तीच त्याला सुखाचा हात देईल. मानिनी म्हणते, म्हणजे नंदिनी ना? गुरुजी म्हणतात, पण या पत्रिका बघितल्यानंतर मला असं वाटतंय की कोणीतरी एक जण आहे ते स्वतःच्या मनाचं करतंय आणि किती काही झालं तरी ती व्यक्ती स्वतःच्या हक्काचं काहीच सोडत नाही. ती व्यक्ती सगळ्याच गोष्टींचे तुकडे करू शकते आणि तिच्या मनात आलं तर ती सगळ्या गोष्टी जोडू पण शकते. मानिनी विचारते, गुरुजी कोणाबद्दल बोलताय तुम्ही? कोण आहे ती व्यक्ती? घरातलीच व्यक्ती आहे का कोणी? गुरुजी म्हणतात, हे बघ मानिनी, जेवढं मला सांगता येईल तेवढं मी तुला सांगितलं. अजिबात आता टेन्शन घेऊ नको, जे अटळ आहे ते होणारच आहे. तू निश्चिंत राहा. ती जी व्यक्ती कोणी आहे ती हळवीसुद्धा तितकीच आहे. त्या व्यक्तीच्या मनात प्रेम आहे, पण आपल्या माणसासाठी फिकीरसुद्धा आहे. स्वतःच्या हक्काचं ती व्यक्ती काहीच सोडत नाही, पण जेव्हा तिला कळेल की ती वस्तू आपली नाहीये, ती व्यक्ती आपली नाहीये, तेव्हा ती बरोबर त्याच्यावरचा हक्क सोडेल. मी तुला आत्ता जे सांगतोय ना ते तुला पुढे जाऊन लक्षात येईल. फक्त एकच लक्षात ठेव, ती व्यक्ती आपल्या जागेवरती व्यवस्थित राहिली तर सगळं ठीक होणार आहे. मानिनी म्हणते, हरकत नाही, तुम्ही म्हणताय ना तसं सगळं होऊ देत, फक्त हे कोडं एकदाचं सुटलायला हवं. गुरुजी म्हणतात, सगळं ठीक होईल, पार्थचं तसं सगळं ठीक आहे, पण आता फक्त राहिला जीवा. मानिनी घाबरते. मानिनी विचारते, गुरुजी जीवाचं काय? गुरुजी म्हणतात, पुढचे काही दिवस त्याला आगीपासून दूर राहायला सांग, आता मी येतो. गुरुजी निघत असतात. मानिनी म्हणते, काय म्हणालात गुरुजी? जीवाला आगीपासून दूर राहू द्यायचं म्हणजे काय? याचा अर्थ काय? गुरुजी म्हणतात, हे बघ, अर्थ शोधणं हे तुझं काम आहे, मी माझं काम केलं, आता मी निघतो. मानिनी म्हणते, गुरुजी असं अर्धवट सांगू नका, जे काही आहे ते स्पष्टपणे सांगा. अहो माझ्या मुलाच्या जीवाला धोका असेल तर आई म्हणून मला माहिती नको का? गुरुजी असं अर्धवट काही सांगू नका, मला काळजी वाटते, जीवाला घोर वाटतो. तुम्ही काय म्हणालात मला जरा उलगडून सांगा, जीवाचं आणि आगीचं काय? गुरुजी म्हणतात, मानिनी शांत हो, तुला माहितीच आहे, मी फक्त तुला तुम्हाला सांगतो, संकटाची दिशा बदलू शकत नाही, मी फक्त संकेत द्यायचं काम करतो.
मी जे मगाशी सांगितलं तेच पुन्हा एकदा सांगतो. जे अटळ आहे ते होणारच आहे आणि ते बदलता येणार नाही. जे व्हायचंय ते होणारच. गुरुजी तिथून निघतात. मानिनी खूप टेन्शनमध्ये असते. तर इकडे जीवा पार्थ आणि नंदिनीकडे जात असतो आणि काव्या मोठमोठ्याने ओरडून बोलत असते. काव्या म्हणते, जीवा तुझी नाटकं बास कर आता. जीवा म्हणतो, तुला सांगितलं ना माझ्या मागे मागे येऊ नको आणि आरडाओरडा करू नकोस, कोणी ऐकेल ना. काव्या म्हणते, कोणी काहीही ऐकू देत, मला फरक पडत नाही. तू मला फक्त सांग की तू हे का लपवलंस, कधी लपवलंस? आणि काय रे जीवा, ते सगळे फोटोज कुठे ठेवलेस तू? जीवा सगळीकडे शोधतो पण त्याला फोटोज वगैरे कुठेच दिसत नाही. जीवा म्हणतो, कुठे गेले असतील सगळे फोटोज, कुठे ठेवले असतील, कोणी ठेवले असतील? काव्या त्याच्या मागे लागलेली असते. काव्या म्हणते, जीवा खरं खरं सांग, तूच ठेवलेत ना सगळे फोटोज? जीवा तू का बोलत नाहीये काही, का सांगत नाही मला काहीच? मी सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगणार, दाखवणार म्हणून तू आधी सगळं गायब केलंस ना? पण सांग ना, तू हे सगळं कसं काय गायब केलंस? अरे मिथुन काका इथे येण्याआधीच तू सगळं गायब केलंस ना? मला माहिती आहे ना, काका इथे येण्याआधी तू कोणाला तरी इथे पाठवलंस आणि सगळ्या गोष्टी गायब करायला लावल्यास. खरं खरं सांगायचं आता, तू हेच केलंयस ना? जीवा म्हणतो, तू काही डोक्यावर पडली आहेस का? मी हे जर केलं असतं तर मी स्वतः का घाबरलो असतो? काव्या म्हणते, मुद्दाम सगळी नाटकं होती तुझी, काय खरं आहे ते सांग ना. घे माझी शपथ की तू हे सगळं लपवलं नाहीये. जीवा म्हणतो, तुझी शपथ मी काही लपवलं नाहीये. काव्याला जीवाचं बोलणं पटतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या जीवाला म्हणते, जीवा तू मुद्दाम हे सगळं केलंस ना, आपल्या प्रेमाचे पुरावे नष्ट केलेस ना तू? पण मी पण ठरवले, मी आपल्यातलं प्रेम सगळ्यांना सांगणार म्हणजे सांगणारच. जीवा म्हणतो, तुला सांगायचंच आहे ना, जा सांग. तू किती ओरडलीस ना तरी मी हे प्रेम कधीच मान्य करणार नाही. काव्या म्हणते, जीवा तुला जे करायचं ते तू कर आणि मला जे करायचं ना ते मी करणार. थोड्या वेळाने पार्थ, नंदिनी, जीवा, काव्या आणि मिथुन सगळे बाहेर आलेले असतात. पार्थ विचारतो, काव्या तुम्हाला फार्म हाऊस कसं वाटले, जरा कौतुक करा. काव्या म्हणते, सांगते ना, सगळं सांगते, पण त्याआधी मला तुमच्या सगळ्यांना काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय, यापेक्षाही महत्त्वाचं काहीतरी. मी आधी ते तुम्हाला सांगू का? नंदिनी विचारते, काव्या काय झाले, नेमकं काय सांगायचे तुला? काव्या जीवाकडे बघते आणि जीवा तिला इशारा करून गप्प बस म्हणून सांगत असतो. पण काव्याने ठरवलेलं असतं काहीही झालं तरी ती गप्प बसणार नाही.